नमस्कार सर्वांना. तर गौरी गणपतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथं माझं आवरायचं चालू आहे, कारण गौरी आतमध्ये घ्यायच्या आहे त्या आणि कांचनचं पण आवरायचं चालू आहे. कांचन इकडं आवरून घ्यायला लागली, सगळा पसारा वगैरे व्यवस्थित ठेवून. इथं बघू शकताय तुम्ही. कांचन बघ. तर माझं बी चालू आहे. मी पण आता म्हणलं डायरेक्ट आवरूनच घ्यावं, म्हणजे आवरलं म्हणजे एवढं काय नाही, फक्त आपलं पावडर वगैरे लावून घेतले. नंतर एकदा सगळं करायला लागले की मग ते राहून जाते. त्याच्यामुळे म्हणजे कसं एकदा बाहेर आलं की नाही परत मग आज जायचं म्हणजे जायलाच लागत नाही बाहेरच्या बाहेर. रांगोळी वगैरे हे सगळं काढूस्तवर खूप वेळ होते. आणि इथं कसं सकाळी साडे अकराच्या म्हणजे अकरा बाराच्या आतच आतमध्ये घेतात. आणि आमच्या गावाकडे कसं असतं पाच वाजेपर्यंत म्हणजे संध्याकाळच्या वेळेस घेतात गवरात, तर इथे तसं नसतं. त्याच्यामुळे मग मी बाहेरचं हे क झाडून वगैरे मारून घेतलं सगळं. आणि मग नंतर ते सगळंच झाडू मारायला लागते, कारण गवर येणार असते त्यामुळं. आणि आम्ही दुसऱ्या मजल्यावर राहायला असल्यामुळे खाली खाली सगळ्यांची गवर असते आणि तिथं सगळ्यांची एकत्रित गवर ठेवतात सगळ्या आणि तिथून आत आणतात. तर मी झाडू मारून घेतला आहे आणि कांचनने इथं मी झाडू मारते आणि तिनं पुसून घेतलं आहे म्हणजे असं पुढं. तर असं सगळीकडे आम्ही खालीपर्यंत पुसून झाडू मारून सगळं घेतलं. आणि नंतर मग तिथून गवर आणायची असते. तर मी काय सांगत होते, इकडे कसं असतं कळशीतली गवर असते, म्हणजे तुमच्याकडे कोणाकोणाकडे असेल तर ते त्यांना माहिती असेल, आम्हाला काय माहिती नाही. आम्हाला जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो आहे तेव्हापासूनच ती गवर माहीत झाली. आमच्याकडे अशीच गवर असते, गौरी असते, महालक्ष्मी आम आमच्याकडे म्हणतात ह्याला. तर पुसून घेतले आणि नंतर आता रांगोळी काढायला लागली मी. इथं तुम्ही बघू शकताय रांगोळी एवढी काय भारी जमत नाही, पण त्यातल्या त्यात मी प्रयत्न करत असते. आणि मला रांगोळी काढायला खूप आवडतं, म्हणजे कुठला सणवार असला की रांगोळी काढायला मला खूप आवडतं. तर बघा मी इथं रांगोळी काढते. इथं जेवढे आम्ही राहतोय ना तेवढेच मी गणपती बसवला आहे. आणि इथं खूप वेळ झाला मी रांगोळीच काढते, जवळजवळ पंधरा वीस मिनटं म्हणजे अर्धाभर तास झाला असेल माझे रांगोळीचं चाल चालू आहे. आणि हे बघू शकताय तुम्ही, असं मी खालून प पासून ते वरपर्यंत असं पावलं उमटवलेले आहेत, पावलांचे छाप.
तर खूप वेळ लागतो याच्यासाठी. आणि इथून मी अशी पावलं हाताने काढलेली आहेत न छाप उमटवता. तुम्ही बघू शकता हळदी कुंकाची. आणि इथं काढलेली आहे ही रांगोळी. तर रांगोळी कशी दिसते आणि माझं हे डेकोरेशन तुम्हाला आवडलं का ते तुम्ही मला नक्की सांगा. तर इथं आपण आतमध्ये जे आहेत ते हळदी कुंकवाच्या पावलांचे स्टिकर्स लावलेले आहेत. आणि खाली अशी सगळ्यांची गौरी ठेवलेली आहे. तर या दोन ज्या आहेत त्या पाण्यातल्या गौरी आहेत. म्हणजे इथं ज्या रूम आम्ही ज्या रूममध्ये राहतो त्यांचे जे ओनर आहेत त्यांची एक आहे आणि आमच्या शेजारची एक आहे. अशा आमच्या तिघींच्या घरी असतात गौराई. तर इथं आम्ही गौरीला हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून घेतोय, बघू शकताय तुम्ही. आणि हे जे कवर आहे ना ते म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पाला असतोय ते, म्हणजे चाफा, कनेरी, जास्वंदी असे बरेच त्यात असतात. आणि हे विकत भेटतं इथं. ते क कलश पाण्याचा ठेवून त्याच्यात ते गवर भरली जाते, त्याला गवर भरणी म्हणतात. त्यात पाच खडे, नाणे, सुपारी असं सगळं टाकलं जातं आणि नंतर ती गवर भरतात. मला पण याच्याविषयी जास्त काय माहिती नाही, इथं जी यांच्याकडून भेटली तेवढीच. मी तर सकाळी सकाळी डोकंसुद्धा विंचरलं नव्हतं, नुसतं आपलं पुढनं इकडले एक इकडले घेऊन ते क्लच लावलाय. आणि मग इथं आता त्यांची पण गवर पूजून घेते. इथं खरं खूप छान उत्साह असतो गौरीला, म्हणजे आदल्या दिवशीपासूनच तयारी असते की हां उद्या गवर येणार आहे, गौरीचं जागर करायचं आहे. आणि खूपच छान तीन दिवस असतं, म्हणजे बायका ना सारख्या एकमेकीच्या घरी येतात जातात, हळदी कुंकू असतं आणि भारी वाटतं. आणि आमचं कसं आहे माहिती आहे का, आमच्या एरियामध्ये म्हणजे जास्त करून फक्त आमच्याच घरी उभ्या गौरी आहेत, ज्याला खड्या गौरी पण म्हणतात, साडी वगैरे घातलेल्या. आणि इथं इतरत्र म्हणलं सगळीकडे म्हणलं तर जवळपास ह्या अशा कळशीतल्याच गौरी आहेत. म्हणजे इथं कसं आहे, जिथं जे गणपती बसवतात तिथं कंपल्सरी ही कळशीतली गवर असतेच, गणपती म्हटलं की गवर असतेच. त्यामुळं बघू शकताय तुम्ही इथं छान अशी पूजा करून घेतली आहे गौराईंची. आणि सकाळी सगळ्यांनाच खूप गडबड होती, कारण आज सांगलीतला जो गणपती आहे पटवर्धन संस्थानाचा, तर त्याचं विसर्जन आहे पाचव्या दिवशी. आणि आज या वर्षी गौराई जरा उशिरा आलेल्या आहेत, मग दरवेळेस या म्हणजे अगोदरच येतात, त्यामुळे खूप गडबड आहे. आजच त्या गणपतीचं विसर्जन देखील आहे आणि ते विसर्जन पण सगळ्यांना बघायला जायचं आहे. मी काय गर्दीमध्ये जात नाही शक्यतो, कधीच मी गेलेले नाही आहे, गर्दी खूप असते त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे खूप गडबड चालू आहे सगळ्यांची. पटकन गवर आत नेऊन सगळ्यांना बघायला जायचं आहे. तर बघू शकता आपली ही गवर किती छान दिसते, महालक्ष्मीचे मुकुट म्हणजे आम्ही महालक्ष्मी म्हणतो, तर खूप छान सुंदर असं दिसते. आणि हे मुकुट खूप जुने आहेत, म्हणजे कांचनच्या लग्नात दिलेले आहेत तिच्या मम्मीने.
आमच्याकडं कसं नवीन लग्न झालं की मुकुट देतात, तर तिच्या लग्नात ते मुकुट दिलेले आहेत. आणि नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून गौरीची आरती केली. आणि इथं सांगलीत कसं आहे, कुमारिका ज्या मुली आहेत त्यांच्याकडूनच गवर आत नेली जाते. आणि आपल्या गावात कसं आहे, सुवासिनी स्त्रिया नेतात, म्हणजे जी महालक्ष्मीचे मुकुट वगैरे असतात ते. आणि इथं असं आहे, तर इथं मला छान वाटलं बघायला, म्हणजे काहीतरी वेगळं. इतके दिवस काय मला हे माहीत नव्हतं. तर ही त्यांनी कापसाचं वस्त्र विसरलेलं आहे लावायचं, ते त्यांनी लावलं आहे. कांचन सगळ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायला लागलेले आहे. आणि पंचामृताचा प्रसाद पण असतोय आणि मेव्याचा पण असतोय. तर आम्ही हे एकत्रितच करतो मग पंचामृताचा प्रसाद आणि मेवा, म्हणजे असं काही वेगळं वेगळं करत नाही. आरतीचं पण एकच ताटा ताट असतं सगळ्यांमध्ये. मग परत आपल्या आपल्या घरी गेल्यावर काय वेगळं असेल, मग वेगळं ताट असेल ते आतमध्ये जेव्हा आपण गवर आतमध्ये घेऊन येतो ना तेव्हा. खाली तर आम्ही हे एकच ताट, एकच पंचामृत आणि हे मेव्याचा प्रसाद वगैरे असतो. तर पहिल्यांदा आमच्या जे रूम मालकीण आहेत त्यांच्या आत न्यायचं, म्हणजे पहिला त्यांचंच घर लागते ना, तर त्यांचं न्यायला लागले. तर ही त्यांची मुलगी आहे. तर मग आता ही गवर आत घेऊन चाललेत. त्यांच्या आत गवर नेली तर ही दुसरी, हे पण आम्ही जिथं राहतो तिथंच न्यायच्या दुसऱ्या मजल्यावर शेजारीच. आणि ही आरू आहे. आरूला खरं खूप कंटाळा आला होता आणि खूप कंटाळून जाते ती. दरवर्षी तिचं असंच असतं. अगोदर खूप एक्सायटेड असते, आवरून बसते आणि जेव्हा गवर आत न्यायची असते ना तेव्हाच तिला खूप कंटाळा आलेला असतो, म्हणजे साडीचा. खरं आपल्याला साडी घातल्यावर कसं होतंय, आणि ती तर छोटीशी आहे. मला तर खूप जण म्हणतात ड्रेस घाल ड्रेस घाल, पण मला साडीच घालायला आवडतं. तर आता आरूला पकडायला येत नाही, त्याच्यामुळे कांचनने पाठीमागं पकडले आतमध्ये. आणि हे असं म्हणत म्हणत जातात, गौरी कशाच्या पावलाने आली, गवर काय घेऊन आली. तर मग आपण म्हणायचं असते जे कोण गवर घेते ते सोन पावलाने आली, गाईगुराच्या पावलाने आली, तर असं असते. तर ग गौरीचं भाकर तुकडा टाकून तिचं स्वागत करायला आले ती. नंतर हळदी कुंकू लावून मग उंबऱ्यातच ते स्वागत करतात इकडं तर. आणि नंतर हळदी कुंकवाच्या पावलाने आतमध्ये यायचं असते गवर. ते खालचं काही व्हिडिओमध्ये शूटिंग झालं नाही. आणि व्हिडिओमध्ये शूटिंग जरा समजून घ्या, कारण व्हिडिओ शूटिंग हे लहान मुलांनी केलेलं आहे, कारण आम्ही सगळ्या बायका हळदी कुंकू वगैरेमध्ये व्यस्त असल्यामुळे. आणि ही गौर वर आणली तर मी खाली थांबलेली, कारण खाली पण कोणतरी थांबायला लागते, तर त्याच्यामुळे लहान मुलांनीच हे व्हिडिओ केलेला आहे.
तर भारी असतं हे गौरीचं वातावरण, म्हणजे गौरी गणपती जेव्हा येतात तेव्हा खूप छान वाटतं. तर बघू शकता या छोट्याशा घरात त्यांनीसुद्धा आपला बाप्पा बसवलेला आहे आणि गवर पण आहे. घर महत्त्वाचं नसते, घरात जे आपण सण सेलिब्रेट करतो ते खूप महत्त्वाचं असते तेवढ्या जागेत. तर आता आपण आपली गवर नेऊया, सॉरी महालक्ष्मी नेऊया, काय दोन्ही एकच आहे. तर हे आमच्या इकडं कसं आहे, मगाशी तर तुम्ही बघितलं तर तसं काय हाताचे ठसे वगैरे उमटवले नव्हते, तर इथं तसं असतंय, ते हळदी कुंक हा कुंकवाच्या पाण्याचे ठसे उमटवतच आत जायचं असते. आणि कांचनने ते घेतलेलं आहे आणि मी हे करायला, खरं कांचन आल्यापासून भारी आहे, कांचन घेते मी उमटवते, नाहीतर दरवेळेस असं कोणाला तरी घ्या म्हणायला लागतं, म्हणजे येतातच सगळे, अशा वेळेस कोण नाही म्हणत नाही. तर अशा प्रकारे आता आपल्याला हे ठसे उमटव उमटवत उमटवत वरती जायचं आहे. काय आता पाठ खूप गळ येत होती म्हणजे वाकून वाकून, पण कसं आहे वर्षातनं एक दिवस आहे, तेवढं तर आपण देवासाठी करूच शकतोय ना. त्यामुळं मग हे आता आम्ही वरती आलोय, बघू शकताय तुम्ही. तर गौरी गणपतीचं ना गावाकडेच्या वेगळ्या पद्धती आहेत आणि इथल्या जरा वेगळ्या पद्धती आहेत. पण आम्ही ज्या आमच्या गावाकडे आहेत, म्हणजे ज्या आमच्या सासूबाईंनी सॉरी आत्यांनी, आत्या आहेत माझ्या त्या सख्या, तर आत्यांनी ज्या सांगून सांगितले ना तेच आम्ही इकडे पण फॉलो करत असतो, यात काही थोडे पण चेंजेस नाही करत. तर आता आपली गवर पण आत आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि सकाळी एक गडबड झाली की ती गवरचं पाऊल उमटवायचं ते पण सापडेना लवकर. तर भाकर तुकडा वळून आपण आपल्या गौरीचं स्वागत करूया. ह्या गौरीचं पण आहे ना आमच्या गौरीचं पण. तर कांचनला पण हळदी कुंकू लावून आपण हे स्वागत करूया गौरीचं. आणि आरती ना सारखी भिजत होती, तरी पण सारखं लावून लावून सारखंच भिजायची, सारखंच वारं खूप चालू होतं. तर घेऊया आपण गौरीला आत. तर तुमच्याकडे गवर कशी करतात ते कमेंट करून मला सांगा. सगळ्याकडे वेगवेगळी पद्धत असते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करून मला नक्की सांगा. गौरीपूजनचा त्या दिवशीचा पण व्हिडिओ मी नंतर अपलोड करेन, प्लस गौरीचे दोरे कसे घ्यायचे हे असं बरंच काही तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि परत एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.